जालना शहरातील बहुचर्चित गजानन तौर हत्याकांडातील शार्पशूटर टायगर अखेर पंजाबात पाक सीमेवर जेरबंद झाला असून पंजाब पोलिसांकडून जालना पोलिसांनी त्याचा ताबा घेतला. गेल्या चार महिन्यापासून तो फरार झाला होता. जालना येथील मंठा चौफुली भागात अकरा डिसेंबर रोजी भरदिवसा गजानन तौर यांचा भरदिवसा पिस्तुलातून गोळ्या झाडून निर्घृण खून करण्यात आला होता. या हत्याकांडामुळे जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये खळबळ उडाली होती. या प्रकरणात यापूर्वी तीन आरोपींना जेरबंद करण्यात आले होते. ते सध्या कारागृहात आहे. मात्र या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार शार्पशूटर गुरुजीत सिंग लुभाना उर्फ टायगर शेरा हा गेल्या चार महिन्यापासून पोलिसांना गुंगारा देत होता. स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलीस पोलिसांची वेगवेगळे पथके तैनात करण्यात आली होती. मात्र टायगर यास पकडण्यासाठी यश येत नव्हते. दरम्यान पंजाब पोलिसांना भारत पाकिस्तान सीमेवर टायगर यास पकडण्यात यश आले आहे. यावेळी त्यांच्याजवळ काही शस्त्रे आढळून आल्याचे समजते. पंजाब पोलिसांच्या ताब्यात असलेल्या टायगरची काल पोलीस कोठडी संपल्यानंतर जालन्यातून गेलेल्या पोलिसांच्या दोन पथकांनी रात्रीच त्याला ताब्यात घेतले. पथक जालन्याकडे रवाना झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.